सारवला अंगणा की किती मस्त वाटतो ना. हा, आज एकादशी पण आहे, बरा सारवला असतो, लाल लाल झाला होता तो. सारवण्याचं अंगणा सारवला की किती मस्त छान छान वाटतं शेणाने. अंगणाला अशीच मजा आहे मातीची, मातीची आणि मस्त तो सारवायचा नाही मम्मी, किती मस्त वाटतो सारवतेस तर किती मस्त असा भारी वाटतो. आणि आता पावसाळ्यात शेण पण पातळ असतो नाही, थोडासा पाणी असलं तरी बरा होतो.
हो.
शेण पण मस्त पातळ असतो, किती मस्त वाटतो सारवलं अंगणा की.
गेला पाणी
मम्मी
चपलीचा पाय सरतो ना,
हे शेणाने सारवल्याचे बरेच फायदे आहे फायदे आहेत माहिती काय?
पडाय पण नको.
नाही, किटाणू काय असतील ना, किटाणू पण मरतात, घरात शांतता, आरोग्य राहतो चांगला. आणि जेव्हा जेव्हा असं देवाचा काय असतो ना एकादशी, तेव्हा पहिली लोक पण अशी शेणाने सारवत होती. शेणाने सारवलेल्या घरात मस्त हवा शुद्ध राहते चांगली.